नमस्कार मित्रांनो, मी मयूर आणि आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पैशांची गोष्ट. तर आज आपण S I P म्हणजे काय हे बघणार आहोत. S I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. जसे की आपण दर महिन्याला पाचशे रुपये, हजार रुपये पिगी बँकमध्ये टाकतो, तसेच त्याचप्रमाणे आपण सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे S I पीद्वारे म्युच्युअल फंडमध्ये दरमहा पैसे सेविंग करू शकतो. ती कितीही करू शकतो आपण तुमच्या बजेटनुसार. जसे की कोणी पाचशे करेल, कोणी हजार करेल, कोणी पाच हजारही करेल, कोणी दहा हजारही करेल. ठीक आहे. Systematic investment plan S I पीमुळे होतं आहे काय, आपल्याला रेग्युलर सेविंगची सवय लागते, शिस्त लागते, मार्केटमधली इन्व्हेस्टमेंटची असलेली जोखीम कमी होते, रिस्क कमी होते आणि कंपाऊंडिंग इफेक्ट म्हणजे लाँग टर्ममध्ये जास्त कालावधीसाठी आपण मोठा पैसा सेविंग करू शकतो, त्यावर रिटर्न मोठं रिटर्न बनवू शकतो. उदाहरणार्थ जर तुम्ही पाचशे रुपये दरमहा सेविंग करत असाल ना, तर पाचशे रुपये दरमहा दहा वर्षांसाठी जर तुम्ही सेव्ह केले तर दहा वर्षांमध्ये तुम्ही लाखो रुपयांचे लाखो रुपयांची सेविंग आणि त्यावर एकदम उत्तम रिटर्न्स तुम्ही बनवू शकतात. म्हणजे छोट्या पावलांनी मोठे स्वप्न. आणि हो, तुम्हाला जर दिलेली माहिती उपयुक्त वाट वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ म्युच्युअल फंडचे प्रकार नक्की बघा.